नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी, त्यामधील अध्याय 4, ज्ञान कर्म संन्यास योग, दिव्य ज्ञान. श्री भगवानुवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवाहन हमव्ययम् विवस्वान् मनवे प्राह मुनिरिक्ष्वाकवे ब्रवीता. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी या अव्ययी योग विद्येचा उपदेश सूर्यदेव विवस्वानाला केला. विवस्वानाने तो उपदेश मानव जातीचा जनक मनुला केला आणि मनुने तो इक्ष्वाकुला केला. तात्पर्य, जेव्हा सूर्यलोक तसेच इतर लोकांतील राजवंशांना भगवद्गीता सांगण्यात आली तेव्हापासूनचा अत्यंत पुरातन असा गीतेचा इतिहास या ठिकाणी आपल्याला आढळतो. सर्व ग्रह लोकांतील विशेषतः राजांनी आपल्या प्रजेचे संरक्षण करायचे असते. यास्तव नागरिकांवर योग्य प्रकारे राज्य करण्यामध्ये तसेच त्यांचे भौतिक कर्मबंधनातून संरक्षण करण्यामध्ये समर्थ होण्यासाठी राजवंशातील क्षत्रियांनी भगवद्गीतेचे विज्ञान समजून घेणे आवश्यक आहे. भगवंताशी असणाऱ्या शाश्वत संबंधाचे आध्यात्मिक ज्ञान जाणून घेणे हा मनुष्य जीवनाचा उद्देश आहे आणि सर्व राज्यांचे तसेच ग्रह लोकांचे शासनाध्यक्ष आपल्या नागरिकांना हे आध्यात्मिक ज्ञान, शिक्षण, संस्कृती आणि भक्ती याद्वारे प्रदान करण्यास बाह्य आहेत. दुसऱ्या शब्दात कृष्ण भावनेच्या विज्ञानाचा प्रसार करणे हे सर्व राज्यांच्या शासन अध्यक्षांकडून अपेक्षित आहे, जेणेकरून जनतेला मानवी जीवनाच्या सुसंधीचा सदुपयोग करून यशस्वी मार्गाचे अनुसरण करता येईल. वर्तमान युगातील सूर्याच्या अधिष्ठात्री देवतेला विवस्वान म्हणतात. तो सौर मंडळातील सर्व ग्रहांचा उद्गम आहे. ब्रह्मसंहितेमध्ये सांगण्यात आलेले आहे की यच्चक्षुरेश सविता सकल ग्रहांना राजा समस्त शूर मूर्तिर्शेष तेजा यस्याज्ञया भ्रमती संभृत कालचक्रो गोविंदमादिपुरुषं तमहं भजामी.
भगवान ब्रह्मदेव म्हणाले, मी आदिपुरुष श्री गोविंद यांना सादर प्रणाम करतो. त्यांच्या आज्ञेनुसार सर्व ग्रहांचा राजा सूर्यदेव अपार सामर्थ्य आणि तेज धारण करतो. सूर्यदेव भगवंताच्या नेत्रस्थानी आहे आणि त्यांच्या आदेशानुसार तो आपल्या कक्षेत भ्रमण करतो. सर्व ग्रहांचा राजा सूर्य आहे आणि सूर्यदेव वर्तमान युगातील विवस्वान नामक देव सूर्यग्रहावर राज्य करतो. सूर्यग्रह इतर सर्व ग्रहांना उष्णता आणि प्रकाशांचा पुरवठा करून त्यांचे नियंत्रण करतो. तो श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार भ्रमण करत असतो आणि भगवान श्रीकृष्णांनी सर्वप्रथम विवस्वानाला भगवद्गीतेचे विज्ञान समजावून देण्याकरता आपला पहिला शिष्य केले. म्हणून गीता हा शूद्र संसारिक पंडिताकरता असलेला केवळ काल्पनिक प्रबंध नसून तो अनंत काळापासून चालत आलेला ज्ञानाचा प्रमाणिक ग्रंथ आहे. महाभारतामध्ये गीतेचा इतिहास आपल्याला पुढील प्रमाणे आढळतो. त्रेता युगातो च ततो विवस्वन्मनवे ददो मनुष्व लोकभृतर्थे सुतायेक्ष्वाकवे ददो इक्ष्वाकुना च कथितो व्याप्य लोकानवस्थिता. त्रेतायुगाच्या प्रारंभी भगवंताशी असणाऱ्या संबंधाविषयीचे हे विज्ञान विवस्वानाने मनुला सांगितले. मानव जातीचा जनक मनु याने हे विज्ञान आपला पुत्र तथा पृथ्वीचा अधिपती इक्ष्वाकू याला प्रदान केले. इक्ष्वाकू महाराज हे प्रभू श्रीरामचंद्र अवतीर्ण झालेल्या रघुवंशजाचे पूर्वज होते. म्हणून महाराज इक्ष्वाकूच्या काळापासून भगवद्गीता मानवी समाजामध्ये अस्तित्वात आहे. 4,32,000 वर्ष चालणाऱ्या वर्तमान कलियुगातील नुकतीच 5 सहस्र वर्ष संपलेली आहेत. याद्वारे द्वापार युग 8 लाख वर्ष होते आणि द्वापार युगापूर्वी त्रेतायुग 12 लाख वर्ष होते. याप्रमाणे साधारणपणे 20,05,000 वर्षापूर्वी मनुने आपला पुत्र आणि शिष्य पृथ्वी लोकाचा अधिपती महाराज इक्ष्वाकूला भगवद्गीता सांगितलेली. वर्तमान मनुचे आयुष्य साधारणतः 30 करोड 53 लाख वर्ष आहेत आणि त्यापैकी 12 करोड 4 लाख वर्ष व्यतीत झालेली आहे. भगवंतांनी आपला शिष्य सूर्यदेव विवस्वानला मनुच्या जन्मापूर्वी गीता सांगितली. हे मान्य केल्यास सर्वसाधारणपणे निदान 12 करोड 4 लाख वर्षापूर्वी गीता सांगण्यात आली आणि मानवी समाजात गीता 20 लाख वर्षापासून अस्तित्वात आहे. 5 सहस्र वर्षापूर्वी भगवंतांनी अर्जुनाला पुन्हा गीता सांगितली. प्रत्यक्ष गीता आणि गीतेचे प्रवक्ते श्रीकृष्ण यांच्या मतानुसार हे गीतेच्या इतिहासाचे स्थूल अनुमान आहे. सूर्यदेव विवस्वानाला गीता सांगण्यात आली, कारण तो क्षत्रिय तसेच सर्व सूर्यवंशी क्षत्रियांचा जनकही आहे. भगवद्गीता वेदांसमानच आहे आणि गीता ही भगवंतांनी सांगितली असल्यामुळे गीतेतील ज्ञान अपौरुषेय आहे. ज्याप्रमाणे मानवी भाष्ये बाजूस सारून वेदांचा यथार्थत्वाने स्वीकार केला जातो, त्याप्रमाणे गीतेचाही स्वीकार मानवी मताविनाच केला पाहिजे. वादविवाद करणारे भौतिकवादी आपल्या मताप्रमाणे गीतेवर तर्क करतील, परंतु त्यांच्या तर्कांना भगवद्गीता जशी आहे तशी असे म्हणता येणार नाही. म्हणून भगवद्गीतेचा गुरुशिष्य परंपरेनुसार जसा आहे तसा स्वीकार केला पाहिजे. आणि या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे की भगवंतांनी गीता सूर्यदेवाला सांगितली. सूर्यदेवाने आपला पुत्र मनुला आणि मनुने आपला पुत्र इक्ष्वाकूला सांगितली. एवं परंपरा प्राप्तमिमं राजर्षयो विदुः स कालेनेह महता योगो नष्टं परंतप. याप्रमाणे परमश्रेष्ठ विज्ञान गुरुशिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले पाहिजे. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. तात्पर्य या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की गीता ही विशेषतः राजर्षीकरता आहे, कारण ते नागरिकांवर राज्य करण्याकरता तिचा उपयोग करू शकतात.
निश्चितच भगवद्गीता ही कधीच आसुरी प्रवृत्तीच्या लोकांसाठी नव्हती, कारण असे लोक गीतेला अर्थहीन करतात आणि त्यामुळे कोणाचाही लाभ होत नाही. तसेच स्वतःच्या वैयक्तिक मतानुसार गीतेवरील सर्व प्रकारच्या भाष्यांची ते रचना करतात. जेव्हा दुष्ट दुर्बुद्ध भाष्यकारांच्या हेतूमुळे गीतेचा मूळ उद्देश नष्ट झाला, तेव्हा गुरु शिष्य परंपरेच्या पुनर्स्थापनेची आवश्यकता निर्माण झाली. 5000 वर्षापूर्वी गुरु शिष्य परंपरा खंडित झाल्याचे स्वतः भगवंतांना कळून चुकले आणि म्हणून त्यांनी घोषित केले की गीतेचा मूळ उद्देश लुप्त झाल्यासारखा दिसतो. त्याप्रमाणे आजही गीतेच्या अनेक आवृत्त्या आहेत, विशेषतः इंग्रजीमध्ये. पण त्यापैकी बहुतेक सर्व प्रमाणित गुरुशिष्य परंपरेला अनुसरून नाहीत. विविध सांसारिक विद्वानांनी गीतेवर लिहिलेली असंख्य भाष्य आहेत, परंतु त्यामुळे बहुतेक सर्व पंडित जरी श्रीकृष्णांच्या नावाखाली उत्तमपैकी व्यापार करत असले तरी ते श्रीकृष्णांचा पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून स्वीकार करत नाहीत. ही आसुरी वृत्ती आहे, कारण आसुरांचा परमेश्वरावर विश्वास नसतो. ते तर केवळ परमेश्वरांच्या संपत्तीचा उपभोग घेत असतात. गुरुशिष्य परंपरेद्वारे प्राप्त झालेल्या यथार्थ रूपातील गीतेच्या इंग्रजी आवृत्तीची आत्यंतिक आवश्यकता असल्या कारणाने या ठिकाणी ही आत्यंतिक आवश्यकता भागवण्याचा प्रयत्न केला आहे. जर भगवद्गीता जशी आहे तशी स्वीकारली गेली तर ती मानवतेसाठी एक मोठे वरदानच आहे. पण जर तिचा तार्किक तत्वज्ञानावरील प्रबंध म्हणून स्वीकार केला गेला तर तो काळाचा केवळ अपव्ययच आहे. स एवायं मया तेऽद्य योगः प्रोक्तः पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यमेतदुत्तमम्. भगवंताशी असणाऱ्या संबंधांचे ते अत्यंत पुरातन विज्ञान आज मी तुला सांगत आहे, कारण तू माझा भक्त तसेच मित्रही आहेस आणि म्हणून तू या विज्ञानाचे दिव्य रहस्यही जाणू शकतोस. तात्पर्य, भक्त आणि असुर असे मनुष्याचे दोन वर्ग आहेत. अर्जुन भक्त असल्यामुळे भगवंतांनी त्याला हे दिव्य विज्ञान प्रदान करण्यासाठी निवडले, परंतु आसुरांना हे दिव्य रहस्यमय विज्ञान समजणे शक्य नाही. या महान ज्ञानग्रंथांच्या अनेक आवृत्त्या आहेत.
त्यापैकी काही भाष्य भक्तांनी केलेली आहेत, तर काही भाष्य असुरांनी केलेली आहेत. भक्तांनी केलेले भाष्य खरे आहे, तर असुरांनी केलेले भाष्य हे निरर्थक आहे. अर्जुन श्रीकृष्णांना पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून स्वीकारतो आणि अर्जुनाच्या पदचिन्हाचे अनुसरण करून केलेले कोणतेही भाष्य म्हणजे या महान विज्ञानाप्रित्यर्थ केलेली वास्तविक भक्तिमय सेवाच आहे. तरीही आसुरी प्रवृत्तीचे लोक भगवान श्रीकृष्णांचा वास्तविक रूपात स्वीकार करत नाहीत. याउलट ते श्रीकृष्णांविषयी मिथ्या रचना करतात आणि साधारण वाचकांना श्रीकृष्णांच्या उपदेशांपासून दूर नेतात. या ठिकाणी अशा चुकीच्या मार्गाविषयी एक सूचना आहे. मनुष्याने अर्जुनापासून आलेल्या परंपरेचे अनुसरण करण्याचा प्रयत्न करावा आणि अशा रीतीने श्रीमद भगवद्गीतेच्या या महान विज्ञानापासून स्वतः लाभान्वित व्हावे. अर्जुन उवाच अपरम भवतो जन्म परम जन्म विवस्वता कथमेतद्विजानीयां त्वमादौ प्रोक्तवानिति. अर्जुन म्हणाला, सूर्यदेव, विवस्वान हा जन्माने तुमच्यापेक्षा ज्येष्ठ आहे, म्हणून प्रारंभी तुम्ही या विज्ञानाचा उपदेश त्यांना सांगितला हे मी कसे जाणावे? तात्पर्य, अर्जुन हा भगवंताचा दृढ भक्त आहे, तर मग त्यांचा श्रीकृष्णांच्या शब्दांवर विश्वास कसा बसू शकला नाही? वस्तुस्थिती ही आहे की अर्जुन स्वतःसाठी विचारणा करत नसून ज्यांचा भगवंतांवर विश्वास नाही, तसेच ज्यांना श्रीकृष्णांचा पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून केलेला स्वीकार आवडत नाही, त्या असुरांसाठी करत आहे. श्रीकृष्ण किंवा पुरुषोत्तम श्री भगवान यांच्याविषयी जणू काही स्वतःला ज्ञान नसल्याप्रमाणेच तो केवळ अशा लोकांसाठी प्रश्न करत आहे. 10व्या अध्यायावरून स्पष्ट होईल की श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम श्री भगवान सर्व गोष्टींचे मूळ उगमस्थान तथा अध्यात्मातील अंतिम तत्व आहेत, हे अर्जुनाला निश्चितपणे ज्ञात होते. अर्थातच श्रीकृष्ण या पृथ्वीवर देवकी पुत्र म्हणून अवतीर्ण झाले होते. श्रीकृष्ण हे तेच पुरुषोत्तम शाश्वत पुरुष श्री भगवान कसे होते हे एखाद्या साधारण मनुष्याला समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून हे सत्य स्पष्ट करण्याकरता अर्जुनाने हा प्रश्न श्रीकृष्णांसमोर मांडला, जेणेकरून श्रीकृष्ण स्वतः अधिकारवाणीने बोलू शकतील.
श्रीकृष्ण सर्वोच्च अधिकारी आहेत हे संपूर्ण जगताने आत्ताच नव्हे तर अनादी काळापासून मान्य केलेले आहे. पण केवळ असुरच त्यांचा स्वीकार करत नाहीत. असे असले तरी सर्वांनी श्रीकृष्णांचा सर्वोच्च अधिकारी पुरुष म्हणून स्वीकार केल्यामुळे अर्जुनाने त्यांच्यासमोर हा प्रश्न उपस्थित केला, जेणेकरून साक्षात श्रीकृष्ण स्वतःचे वर्णन असुरांनी करण्यापूर्वीच करू शकतील. असुर स्वतःला तसेच स्वतःच्या अनुयायांना समजता येईल. अशा प्रकारे श्रीकृष्णांना विकृत स्वरूपात प्रस्तुत करतात. यास्तव प्रत्येकाने स्वतःच्या हितासाठी श्रीकृष्णांचे विज्ञान जाणणे अत्यावश्यक आहे. म्हणून जेव्हा श्रीकृष्ण स्वतः स्वतःविषयी बोलतात तेव्हा ते विचित्र वाटू शकते, कारण असुर नेहमी श्रीकृष्णांना आपल्या दृष्टिकोनातून जाणत असतात. जेव्हा श्रीकृष्ण स्वतः स्वतः संबंधी निरूपण करतात तेव्हा भक्तगण त्यांच्या निरूपणाचे अंतःकरणपूर्वक स्वागत करतात. भक्त श्रीकृष्णांच्या प्रमाणित वचनांचे सदैव पूजन करतात, कारण ते श्रीकृष्णांविषयी अधिकाधिक जाणण्यासाठी सदैव उत्सुक असतात. श्रीकृष्णांना साधारण मनुष्य समजणारे नास्तिक लोकही या प्रकारे जाणू शकतील की श्रीकृष्ण महापुरुष आहेत. त्यांचे स्वरूप सच्चिदानंद विग्रह अर्थात आनंदमयी तथा शाश्वत आहे. ते दिव्य आहेत, प्राकृतिक गुणांच्या अतीत आहे आणि देश तथा काल यांच्या प्रभावापलीकडे आहेत. श्रीकृष्णांच्या अर्जुनासारख्या भक्ताला निश्चितपणे श्रीकृष्णांच्या दिव्य स्थितीमुळे मुळीच संशय नसतो. अर्जुनाने श्रीकृष्णांसमोर असा प्रश्न उपस्थित करणे म्हणजे श्रीकृष्णही साधारण मनुष्याप्रमाणेच प्राकृतिक गुणांनी प्रभावित होतात असे मानणाऱ्या लोकांच्या नास्तिकवादी प्रवृत्तीला एका भक्ताने आव्हान देण्याचा प्रयत्नच आहे. श्री भगवान उवाच बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परंतप. श्री भगवान म्हणाले, माझे आणि तुझे अनेकानेक जन्म होऊन गेलेले आहेत. हे परंतप, मी ते सर्व जन्म आठवू शकतो, पण तू ते आठवू शकत नाहीस.
तात्पर्य, ब्रह्मसंहितेमध्ये आपल्याला भगवंताच्या अनंत अवताराची माहिती मिळते. त्या ठिकाणी सांगण्यात आले आहे की अद्वैतम च्युतम दीनमंत रूपमाद्यम पुराण पुरुषम नव यवन च वेदेषु दुर्लभा माक्त भक्तो गोविंदमादि पुरुषम तमहं भजामी. मी आदिपुरुष श्री गोविंदांना, श्रीकृष्णांना प्रणाम करतो. ते अद्वैत, अच्युत आणि अनादी आहेत. जरी ते अनंत रूपामध्ये विस्तारित झाले असले तरीही तेच पुरातन आद्य पुरुष आणि नित्य नव यौवन संपन्न आहेत. भगवंताची अशी सच्चिदानंद रूपे श्रेष्ठ वैदिक विद्वानांनाही सहजपणे जाणता येत नाहीत, पण विशुद्ध अनन्य भक्तांना त्यांचे सदैव दर्शन होते. ब्रह्मसंहितेमध्ये असेही सांगितलेले आहे की रामादी मूर्तिषु कलानियमेन तिष्ठन नानावतारं करोद भुवनेषु किंतु कृष्णा स्वयं समभवत परमा पुमानयो गोविंदमादिपुरुषं तमहं भजामी. मी आदिपुरुष श्री गोविंदांना, श्रीकृष्णांना प्रणाम करतो. ते राम, नृसिंह तसेच इतर अंशावतारामध्ये नित्य स्थित असले तरी ते स्वतः मूळ भगवान श्रीकृष्ण म्हणून जाणले जातात आणि व्यक्तिशः स्वतः अवतार धारण करतात. वेदांमध्येही सांगण्यात आलेले आहे की भगवंत एकम द्वितीय असूनही स्वतःला असंख्य रूपामध्ये प्रकट करतात. भगवंत वैदुर्य रत्नाप्रमाणे आहेत, कारण वैदुर्य रत्नाचा रंग पालटला तरी त्याचे मूळ स्वरूप तसेच टिकून राहते. भगवंताची अनेकाविध रूपे केवळ वेदाध्ययनाने जाणता येत नाहीत, तर त्यांचे विशुद्ध अनन्य भक्तच ती रूपे जाणतात. अर्जुनासारखे भक्त भगवंताचे नित्य पार्षद असतात आणि भगवंत अवतार धारण करतात तेव्हा त्यांची विविध प्रकारे सेवा करण्यास त्यांचे पार्षदही अवतार घेतात. अशाच पार्षदांपैकी अर्जुन हाही एक पार्षद आहे. आणि या श्लोकावरून कळून येते की काही लक्ष वर्षापूर्वी जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी सूर्यदेव विवस्वानाला भगवद्गीता सांगितली तेव्हा अर्जुनही निराळ्या रूपामध्ये तेथे उपस्थित होता. मात्र भगवंत आणि अर्जुनामधील भेद हाच आहे की भगवंतांना त्या घटनेचे स्मरण होते तर अर्जुनाला ती घटना स्मरणात नव्हती.
अंशरूप जीव आणि भगवंत यांच्यामध्ये हाच भेद आहे. अर्जुनाला जरी या ठिकाणी शत्रू दमन करणारा शक्तिशाली वीर किंवा परंतप म्हणून संबोधण्यात आलेले असले तरी तो आपल्या पूर्वजन्मात घडलेल्या गोष्टी पुन्हा आठवू शकत नाही. म्हणून भौतिकदृष्ट्या जीव कितीही श्रेष्ठ असला तरी तो भगवंताशी स्पर्धा करू शकत नाही. भगवंताचा नित्य पार्षद निश्चितच मुक्त जीव असतो, पण तरीही तो भगवंताशी स्पर्धा करू शकत नाही. ब्रह्मसंहितेमध्ये भगवंताचे अच्युत म्हणून वर्णन करण्यात आलेले आहे. अर्थात भगवंत जरी भौतिक प्रकृतीच्या संपर्कात असले तरी त्यांना स्वतःचे कधीच विस्मरण होत नाही. यास्तव जीव अर्जुनाप्रमाणेच मुक्त असला तरी तो कधीच भगवंता समान होऊ शकत नाही. अर्जुन भगवंताचा भक्त असला तरी त्याला कधी कधी भगवंताच्या स्वरूपाचे विस्मरण होते. पण भगवंताच्या दैवी कृपेने भक्त तत्काळ त्याचे अच्युत स्वरूप जाणू शकतो. अभक्त किंवा असुर भगवंताचे दिव्य स्वरूप जाणू शकत नाहीत. त्यामुळे आसुरी बुद्धीच्या लोकांना गीतेतील या वर्णनाचे आकलन होऊ शकत नाही. अर्जुन आणि श्रीकृष्ण दोघांचेही स्वरूप शाश्वत असले तरी श्रीकृष्णांना लक्षावधी वर्षापूर्वी आपण केलेल्या क्रियांचे स्मरण होते, तर अर्जुनाला आपल्या क्रियांचे स्मरण नव्हते. या ठिकाणी आपण हे जाणू शकतो की जीव देहांतर करत असल्यामुळे त्याला सर्व गोष्टींचे विस्मरण होते, पण भगवंताचे शरीर सच्चिदानंद असल्यामुळे त्यांना सर्व गोष्टींचे स्मरण असते. ते अद्वैत आहेत, अर्थात त्यांचे शरीर आणि त्यांचे स्वतःचे स्वरूप यात काहीही भेद नाही. भगवंताशी संबंधित प्रत्येक गोष्ट ही आध्यात्मिक आहे, पण बद्ध जीव आपल्या भौतिक देहापासून भिन्न आहे. भगवंत भौतिक प्रकृतीमध्ये अवतीर्ण होतात तेव्हा सुद्धा त्यांचे शरीर आणि आत्मा अभिन्न असल्या कारणाने त्यांची स्थिती ही साधारण जीवाहून सदैव भिन्नच असते. भगवंताचे हे दिव्य स्वरूप असुर जाणू शकत नाही. या दिव्य स्वरूपाचे वर्णन स्वतः भगवंतांनी पुढील श्लोकामध्ये केलेले आहे. अशा प्रकारे आज आपण भगवद्गीतेतील ज्ञानकर्म संन्यास योग यामधील 5 श्लोकांचा अभ्यास केलेला आहे. बाकी श्लोकांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.